नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येईल.
आपण पांगारे परिसरामध्ये आहोत. गेले चार ते पाच दिवसापासून कोसळणाऱ्या संतत जलधाराने या परिसरामध्ये सर्व बंधारे भरून वाहू लागलेले आहेत. आनंदाची बाब म्हणजे गेल्या तीन चार दिवसापूर्वीच या बंधाऱ्याचं सरळीकरण, खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यात आलेलं होतं. त्यामुळं पाण्याची पातळी आणि पाण्याचं साठवण मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. हे पाणी आता पिलनवाडी धरणामध्ये जाणार आहे. पिलनवाडी धरणातून या ठिकाणी शिवरी आणि प्रादेशिक पाणी योजनेला पाणी जातं, परिंचे परिसरातील शेतीला पाणी जातं. या परिसरातील पिलनवाडी धरण भरल्यानंतर परिंचे परिसरातील अनेक पाणी योजना, शेती आणि शिवरी आणि प्रादेशिक पाणी योजनेला एक समाधानाची बाब, उन्हाळ्यामध्येच मे महिन्यामध्येच अशा प्रकारचं पाणी धरणामध्ये चाललेलं असल्यामुळं या परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. हे धरण पूर्ण भरल्यानंतर शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि या परिसरामध्ये एक प्रकारे आनंददायी वातावरण निर्माण होणार आहे. पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा निकाली निघालेला आहे. अशा पद्धतीनं मे महिन्यामध्येच या परिसरामध्ये पा पाऊस पडल्यामुळे परिंचे परिसर, पांगारे परिसरामध्ये परिसरातील सर्व पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागलेले आहेत. आता काही दिवसामध्ये या प पिलनवाडी धरणामध्ये पाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी पाण्याची पातळी वाढणार आहे.